वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेव.
जय माता दी.
अरे, मी तर तुझ्या भल्याबद्दल बोलतोय ना.
बस साल्या, तुझ्या पोटात जितक्या भल्याच्या गोष्टी भरल्या आहेत ना, त्या सर्व कोथळ्यासकट बाहेर काढ. बस, एक बात और, आणि तेरी जान कबूतर फुर्र. झालं का? हा? ए ए ऐका ना सगळे, सगळे ऐका, ऐका तिकडे सगळे ऐका. यानंतर कोणी या जग्गूला शिकवणार.
तुम्हाला सांगते, आजकाल शिक्षण इतकं महाग झालंय की आपल्यासारख्यांना तर झेपणं कठीण झालंय. आता आता हिच्या ट्युशनची फी, बाप रे, किती विचारू नका.
आई, अगं लवकर ये.
अगं हो, आले आले.
दोन हजार, मग वीस हजार, मग
लाख लाख.
तुमच्या सुखात सर्वात मागे उभी राहणारी ती, मात्र दुःखात सर्वात पुढे उभी राहते. तुमच्या प्रत्येक श्वासावर तिचेच ऋण. तुमच्या डोक्यावर कुठलेही ऋण नसावे, तुम्हाला मातृ ऋण फेडता यावे, म्हणूनच ती मुलगी म्हणून तुमच्या घरी जन्मली आणि तुम्हाला मातृ ऋणातून मुक्त करते.
किती रूप तुझे हे जगत जननी, कधी आई, बहीण, मुलगी तर कधी पत्नी.
बाबा, काय झालं?
जननी, तू जेव्हा मला बाबा म्हणून हाक मारते ना, तेव्हा माझ्या हट्टामुळे गाडला.
खाली उतर, खाली उतर, ए खाली उतर. नाही, तुला माझी शपथ आहे. उतर, उतर, खाली उतर, ए खाली उतर ना, ए, खाली उतर, ए, तू उतर, उतर, खाली उतर, खाली उतर.
कधी कधी समाजातील घराण्याची प्रतिष्ठा म्हणून आपल्या हट्टाने गाळला गेलेला तो आवाज.
That's my number. Just call me.
By the way guys, this is my friend Dushasan.
Dushasan.
अरे हसू नका गाईज, फक्त नावच नाही, कामही तसंच आपल्या याराचं.
हा, आपण याराचे यार आहोत.
Yes.
आपली यारी थोडी महाग आहे, सर्वांना परवडत नाही. आपण आणि आपली सर्व्हिस.
बट सर्व्हिस कुठली?
हेवन. गाईज, आपला हा यार स्वर्गाची सफर घडवतो. अरे हसू नका गाईज. अरे आपल्या याराकडे स्वर्गाची परमिट आहे, परमिट.
का आपल्याला सदसद विवेक बुद्धी दिली, भावना दिल्या?
जननी, तू समजून का घेत नाहीस?
आई, तू का समजून घेत नाहीस? अगं, लहानपणापासून तूच मला शिकवत आली आहेस ना, या सृष्टीतील प्रत्येक कण ईश्वराने निर्माण केले आहे, तोच सृष्टी रचक आहे. मग सज्जन आणि दुर्जन सुद्धा त्यानेच निर्माण केले असेल. प्रत्येकाने सत्य मार्गावर चालावे म्हणून त्याने धर्माची स्थापना केली आणि जेव्हा जेव्हा धर्मावर अधर्माने वार करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा त्याने अवतार घेऊन धर्माचे रक्षण केले आणि तो अवतार त्याने माणूस रूपी घेऊनच दुष्टांचा नाश केला. हेच तुम्हाला शिकवलं ना?
अगं हो, पण
पण मी काही नाही शिकवलं की नाही?
हो शिकवलं, पण जननी, हे कलियुग आहे. अगं इथं दुष्टांचाच बोलबाला आहे.
ओरबडा ओरबडा रे, ओरबडा ओरबडा. अरे असे किती ओरबडून ओरबडून खाणार? आ? दुसऱ्यांच्या पोटाचा काही विचार करणार आहे की नाही? आ? दुसऱ्यांच्या पोटासाठी काही शिल्लक ठेवणार आहे की नाही? बस, फक्त स्वतःच पोट पाटेपर्यंत भरणार. भरा साल्यानो, भरा.
त्याला माहित आहे, एकदा जर दुःशासनाच्या मालाची चव लागली तर मग हा दुःशासन पाहिजे म्हणजे पाहिजे. Knock knock.
ए मला दे, मला दे श्वास. ए, ए दुसरा.
ब्रो नाही, आपल्या पिटाऱ्यात ही जोडी नवीन सापडत नाही. आता बीन बजाव आणि
पैसे कमा.
अरे पैसे.
आता आता जो येईल समोर त्याची होईल शिकार.
दुसरा ऑटो शोधावा लागेल.
का, काय झालं?
अहो ते बघा ना, पूर्ण पेट्रोल सांडत आलो आपण.
म्हणजे?
म्हणजे गाडीची पाईप जरा लीक झाली. आता इतक्या रात्री आपल्याला मेकॅनिक सुद्धा सापडणार नाही तर. हा.
मग मी घरी कशी जाणार? आणि इथे तर ऑटो सुद्धा सापडत नाही.
हम्म, तुम्ही घरी कसं जाणार? हो मॅडम, तुम्ही एक काम करा, तुम्ही इथेच ऑटो जवळ थांबा आणि जर एखादा ऑटो मिळाला ना त्यात बसून तुम्ही निघून जा, नाहीतर मी तुमच्यासाठी दुसरा ऑटो आणतो, त्यात तुम्ही जा. बरं का? चला.
हा, सोडा मला, सोडा मला, जाऊ दे.
तुम्हाला जर स्टेटमेंट घ्यायचं असेल तर ते तुम्ही उद्या घ्या.
अहो डॉक्टर साहेब, आम्ही जर प्रोसिडिंग वेळेवर घेतली नाही तर कोर्टाच्या खुर्चीवर बसलेला तो जज आणि एसी रूम मध्ये बसलेला तो पत्रकार आमचा जीव खातात हो. आणि हे तुम्ही समजू शकता.
I know, but थोडं सांभाळून, मुलगी लहान आहे.
कल्पना आहे डॉक्टर साहेब, मलाही तिच्याच वयाची मुलगी आहे. कायद्यानं जर सूट दिली आणि ते हरामखोर मला सापडले तर जागेवर एन्काउंटर करीन मी त्यांचा.
हाय,
कशी आहे? अहो, दुकानामुळे तिकडे दवाखान्यात नाही येता आलं, म्हणून आली हिला बघायला. आता कशी आहे जनुली? आता बरी आहे होती. अहो अहो रडू नका, होईल सगळं. आता नशिबात जे होतं ते घडलं. नियतीपुढे कोणाचं काय चाललंय? सांभाळा हिला आणि स्वतःला बी. येते, दुकानात कुणीच नाहीये.
बाळा, जननी,
तेव्हापासून मी त्या आरोपीच्या मागावर होतो. पोलिसांनी जेव्हा त्यांना अटक केली तेव्हापासून कोर्टात हजर करेपर्यंत सावलीसारखं मी मी त्या हरामखोरांच्या मागे मागे फिरत होतो. पण पण जननी, त्या साल्यांनी त्या साल्यांनी सगळं मॅनेज केलं, सगळं मॅनेज केलं.
जननी, जननी, काहीतरी बोल बेटा. जननी,
म्हणून त्या नराधमांना सोडलं तुमच्या व्यवस्थेनं.
नाही, त्यांना शिक्षा होईल याची हमी मी तुम्हाला देतो. त्यांना फक्त जामीन मिळालाय हो.
हे आज जमानत मिळाली, उद्या निर्दोष सुटतील. बड्या बापाची औलाद आहेत का?
हे बघा, कायद्याची एक चौकट ठरलेली आहे.
साहेब, त्या न्यायाच्या मातीच्या मूर्तीला तुम्ही डोळे तर दिले, पण तिनं उघड्या डोळ्यांनी बघून न्याय करू नये म्हणून तुमच्या तुमच्या पुराव्याच्या पट्ट्या बांधून तिला आंधळं केलं.
आंधळच नाही तर बहिरं सुद्धा केलं.
नाही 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 नाही, तू तसं करू नको. खाली उतर, खाली उतर, तुला माझी शपथ. उतर, उतर, खाली उतर. बघ, मी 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 बोलतो तुझ्या वडिलांसोबत, ते समजून घेतील आपल्याला. तू तसं करू नकोस. उतर, खाली उतर. नाही नाही, अजिबात नाही. उतर ना. हे हे खाली उतर ना. हे उतर ना. हे खाली उतर ना. शिवा,
का नाहीस?
तुला पैसे हवे आहेत का? माझ्या खिशात जितके पैसे आहेत सर्व घे.
ए, ती बघ चेन, ती माझी आहे, ती पण आहे.
पण पण आम्हाला सोड. आपण एकमेकांना ओळखत नाही, आपली काही दुश्मनी नाही की आपला काही संबंध नाही. मग तू हे का करतोय? सोड सोड, नाहीतर I kill you.
ए म्हातारड्या, तुला ऐकू येत नाही का? एकदा का माझे हात सुटले ना, मग तुला दाखवतो. ए, सोड मला.
नाही, आजचं सादरीकरण आमच्या प्राथमिकच्या प्रयोगापेक्षा छान झालं, कारण प्राथमिकचा प्रयोग कसा पहिला प्रयोग होता. काही भूमिका असतात किंवा भूमिकेतले कॅरेक्टर असतात, ती पहिल्या प्रयोगात थोडी समजतात आपल्याला की हां, हे करू शकतो आपण, ते करू शकतो. मग ती मेहनत दुसऱ्या प्रयोगात आमच्या सगळ्या कलाकारांनी घेतली, सगळ्या अभिनेत्यांनी घेतली, तंत्रज्ञांनी घेतली, दिग्दर्शकांनी घेतली आणि त्याचाच कुठंतरी आपण म्हणतो की परिणाम इथे दिसतोय आमचा की आमच्या प्राथमिकपेक्षा हा प्रयोग खूपच छान झाला.
अच्छा, टीम टीमबद्दल काय सांगाल?
नाही, टीम खूप मेहनती आहे. त्यांना स्वतःहून ते एक कसं असतं की दिग्दर्शक असेल, लेखक असेल, त्यांनी सांगितल्यानंतर करणारे कलाकार असतात किंवा मग ते कॅरेक्टर समजून घेण्याचा प्रयत्न की असं लेखकांनी का लिहिलं असावं, तो कुठला कॅरेक्टर आहे, त्याची काय स्वतःची काय कॅरेक्टरची मानसिकता आहे, ह्या सगळ्याचा अभ्यास करून साकारणारे कलाकार असे दोन प्रकार असतात. तर आमचे जे सगळे कलाकार आहेत ते कॅरेक्टर समजून घेतात की तो तसा का आहे, किंवा मग त्या कॅरेक्टरच्या बाबतीत त्यांना काही प्रश्न पडतात ते खुलेपणाने दिग्दर्शकांना ते विचारतात की तो असाच का वागतो किंवा त्याची अशीच का प्रतिक्रिया आहे. म्हणजे ते सगळे पूर्ण त्या कॅरेक्टरचा अभ्यास करून ते सादर करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे ते अगदीच आतून ते कॅरेक्टर येतं आणि मग टीम म्हणून काम करताना मजा येते आणि सादरीकरणातून ती अजून छान पद्धतीने घडते.
खूप खूप छान आणि संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार, मी अक्षय गुल्हाने. व्रणिता या नाटकाबद्दल सांगायचं झाल्यास व्रणिता म्हणजे घायाळ जसा किंवा अत्याचार. आम्ही या नाटकामधून स्त्री अत्याचाराबद्दल दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे, ज्यामध्ये स्त्रीवर होणारे मानसिक अत्याचार किंवा फिजिकल अत्याचार हे आम्ही दाखवले आहे, दर्शवलं आहे नाटकामध्ये.
यामध्ये जननी हे कॅरेक्टर आहे ज्यावर तिच्यावर गँगरेप होतो आणि त्यामधून ती खचून न जाता किंवा कुठे मागे नाही होता त्यातून ती समोर जाते आणि आपलं आयुष्य कसं समोर जातं. बाकी आणि त्यामध्येच एक दुसरं कॅरेक्टर आहे जे सीमा नावाचं कॅरेक्टर आहे, ज्यामध्ये तिच्या घरून तिला मानसिक एक अत्याचार होतो तिच्यावर, आहे ना, म्हणजे वडील जे म्हणतील तेच करणार, स्वतःच्या विचारांसाठी काही स्वातंत्र्य नाही आहे, है ना, जे काही करेल ते वडील जी म्हणेल तीच पूर्व दिशा, अशा प्रकारचे ती कॅरेक्टर होतं सीमा नावाचं, जी या सगळ्या गोष्टींना कंटाळून ती सुसाईड करते. तर त्यामध्ये आम्ही एक हे प्रकार दाखवला, मानसिक अत्याचाराचं हे एक उदाहरण आहे. आणि त्यामध्ये जे श्रीमंत घरचे मुलं राहतात ते कसे बिघडत आहे आजच्या तारखेला, ड्रग्ज, दारू या सगळ्या व्यसनात व्यसन कसं त्यांना लागत आहे, हे कुठल्या प्रकारचे ड्रग्ज माफियाचे जे रॅकेट्स आहेत हे कसं काम करत आहे, हा एक दाखवण्याचा एक त्यात आम्ही काही प्रसंग टाकला आहे त्यामध्ये. आणि परत एक जग्गू नावाचं कॅरेक्टर आहे जे अनाथ असतं, जे बाहेर राहून लोकांचं ज्या जेव्हा त्या व्यक्तीला, त्या बाळाला लोकांच्या प्रेमाची जेव्हा गरज राहते तेव्हा त्याला लोक कुठल्या नजरेने पाहून त्याच्यात कसे परिणाम येतात, म्हणजे एक लहान मूल गुंड कसं बनतो किंवा कुठल्या कारणामुळे गुंड बनतो त्याची एक स्टोरी आहे. आणि मी त्यामध्ये एक पागल झालेल्या व्यक्तीची म्हणजेच आदिनाथची भूमिका केली आहे. तर हा कसा पागल झाला आणि त्याची काय स्टोरी आहे, तर त्याबद्दल असे काही इन्सिडेंट्स आम्ही त्यामध्ये ॲड केले आहे. सो ओव्हरऑल स्त्री अत्याचारावर आमचं हे नाटक होतं आणि त्यामध्ये माझी आदिनाथ एक पागलाची भूमिका होती. तर आम्ही हे नाटक सादर केलं कामगार कल्याण नागपूर इथे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव मंगेश रबाळे. आज आम्ही सादर केलं आहे नाटक व्रणिता. व्रणिता म्हणजे घायाळ. हे ही स्टोरी बेसिकली जे आता घडत आहे रेप वगैरे त्याच्यावर आधारित आहे. ते रेपमध्ये माझं कॅरेक्टर दुःशासन आहे. दुःशासन हा एक ड्रग पेडलर राहतो, ज्यामध्ये तो नवीन नवीन जवान मुलांना ड्रग्सच्या आदी बनवतो. त्यामध्ये त्याच्या ह्याच्यात दोन नवीन मुलं अडकतात. त्याच्यात तो एक दिवस फिरायला जाताना त्यांच्यासोबत मस्ती करता करता एका मुलीशी टकरावतो, तर ते त्याच्या कानफाडीत हान मारते, तर तिथे ते त्यां तिचा रेप करतात. मग त्यानंतर कसं कसं ते त्याचा रिव्हेंज घेते, त्याविषयीचे हे नाटक होतं. आणि आणि आमचे सलीम सर असेच नवीन नवीन विषय घेऊन नेहमी येत राहतात.
म्हणजे खूपच मजा तर खूप आली, खूप नवीन नवीन शिकायला मिळालं आणि बाकी काय.
आले तिथं लालिनी. आता म्हणते आता म्हणते.